जसे स्वर्गीय अनिल राठोड मोबाईल आमदार होते तसे लंकिया देशातील पहिले मोबाईल खासदार होतील असे शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे म्हणाले तसेच नगरकरांना गुंडाराजला पाठबळ देणारा नाही तर नगरकरांचा विकास करणारा खासदार दिल्लीला पाठवायचा आहे असा टोलाही काळे यांनी लगावला महाविकास आघाडीचे उमेदवार लंके यांच्या प्रचाराची रणनीती ठरवण्याच्या नियोजनाची शहर जिल्हा काँग्रेसची बैठक पक्षाच्या शिवनेरी जनसंपर्क कार्यालयात पार पडली बैठकांचे आयोजन करून घरोघरी जात प्रचार करत कार्यकर्त्यांनी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली उमेदवाराला विजय करण्यासाठी वज्रवूट आवळून काम करण्याचे आवाहन काळे यांनी कार्यकर्त्यांना केले यावेळी ब्लॉक अध्यक्ष मनोज गुंदेजा माथाडी कामगार जिल्हाध्यक्ष विलास उबाळे ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे सांस्कृतिक विभाग शहर जिल्हाध्यक्ष प्राध्याप डॉक्टर बापू चंदन शिवे अल्पसंख्याक शहराध्यक्ष चंद्रकांत उजागरे युवक उपाध्यक्ष गौरव घोरपडे आदींनी मनोगत व्यक्त केले आणि त्या मेळाव्यामध्ये असं शेपण केलं गेलं की आम्हाला रील मध्ये असणार नाही तर रिअल मध्ये विकास करणारा खासदार पाहिजे हे कोण म्हटलं तर शहराचे आमदार म्हटले आता मला सांगा खरी गोष्ट आहे रील वरती रिलेश लंके पॉप्युलर आहेत लोकप्रिय आहेत प्रत्येकाला आकर्षक निलेश लंकेंचं वाटतं की आलं साधा माणूस घरात हात घालतो सहज उपलब्ध होतो कधी फोन करा जसं अनिल भाई आपले मोबाईल आमदार होते त्याचा पहिला मोबाईल खासदार या देशातला होणार आहे लक्षात ठेवा त्याच्यामुळे वरती जर त्याची क्रिया असेल तर तुमच्या पोटात काय दुखत असं माझं तुम्हाला जाहीर सवाल येत पण एक लक्षात ठेवा तुम्हाला रील बदला जर त्या ठिकाणी खासदार नको असं तुम्ही त्या ठिकाणी वक्तव्य करताय ना कोविडच्या काळामध्ये त्या ठिकाणी रील नाही तर रिअलमध्ये गोर गरीबाची अश्रू पुसण्याचं काम केवळ पारमेर मतदारसंघामधलं नाही तर नगर दक्षिणेसह महाराष्ट्रातल्या कोण काना कुपरणार लोकांचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे के हा इतिहास आहे आणि सुवर्ण अक्षरांनी तो इतिहास महाराष्ट्राच्या त्या ठिकाणी आहे एक नाही रील रील उल्लेख की आम्हाला रीलच काय नाही ते लोक बघून घेतील पण या शहरातल्या या जिल्ह्यातल्या गुंडाराजला पाठबळ देणारा खासदार त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवायचा नाहीये तर शेतकऱ्यांचे व्यापाऱ्यांचे उद्योजकांचे तरुणांचे महिलांचे या सगळ्या समूहाचे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी पोट त्या ठिकाणी मांडणारा त्या ठिकाणी आपली बाजू सक्षमपणाने मांडणारा त्या ठिकाणी खासदार रिलेशन के रूपानं संसदेमध्ये पाठवायचं आणि त्याची आज आपण या ठिकाणी सगळ्यांनी एक वज्रमवतो या ठिकाणी आवडायचे आपले महाविकास आघाडीचे उमेदवार रिलेशन केवळ भेटायला गेले के तेव्हा साहेबांनी काय सांगितलं की मान्य आहे एक छोटा कार्यकर्ता आहे पण ही लढाई छोटा कार्यकर्ता जरी असला तरी गरीबी युद्ध श्रीमंती अशा स्वरूपाची आहे आणि वस्तुस्थिती आहे काल परवा आपण पाहिलं एक स्टेटमेंट त्या ठिकाणी सोशल मीडियावरती फिरत आहे की निलेश लंकेंनी त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये भाषण करून दाखवलं निलेश लंकेंनी त्या ठिकाणी हिंदीमधनं भाषण करून दाखवलं त्यांनी जर ते करून दाखवलं तर त्या ठिकाणी मी फॉर्मल्स भरणार नाही ना। बरोबर का मी फॉर्मल्स भरणार नाही म्हणे अरे ठीक आहे मान्य आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये शिकले तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या कुटुंबात जन्मण्यात आले तुम्हाला त्या ठिकाणी असं कुटुंब की पंजो तुमचे पंजोबा तुमचे आजोबा तुमचे वडील हे सगळे सत्तेमध्ये होते कारखानदार होते मंत्री राहिले आता सुद्धा मंत्री आहेत तुमच्या पाचवी जन्माला आले तेव्हापासून घी मध्ये सोन्याचा चमचा तुम्हाला ऐकतात तोंडात त्या ठिकाणी घराला जन्माच्या वेळापासून मिळालेला आहे परंतु आमचा जो काही निलेश लंके नावाचा उमेदवार आहे ना तो सामान्य कुटुंबातल्या लक्षात घ्या त्याचा बाप काही मंत्री नव्हता त्याचा बाप काय कारखानदार नव्हता त्याचा आज काही त्या ठिकाणी सहकार सम्राट नव्हता ते सगळे शेतकरी कुटुंबात आलेले म्हणजे ज्याची आई शेतीमध्ये राबली ज्याचा बाप त्या ठिकाणी शेतकरी आणि एक आदर्श शिक्षक म्हणून आयुष्यभर काम केलं अशा बापाचं एक लेखन त्या ठिकाणी समाजाचे प्रश्न घेऊन पोट त्या ठिकाणी मांडतय आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही त्याला हिरवल्याचं काम करताय इंग्रजी भाषा तुला येत नाही म्हणून तुला त्या ठिकाणी बोलता येत नाही म्हणून मला या निमित्ताने सांगायचंय की तुम्ही संशोधना त्या ठिकाणी असताना तुम्हाला माहित नाही याच महाराष्ट्रातले एक त्या ठिकाणी खासदार आहेत ओम राजे निंबाळकर कोणत्या भाषेत भाषण करतात संसदेमध्ये मराठीमध्ये भाषण करतात मराठीमध्ये भाषण करतात मी आजच्या दोन हजार तेवीसच्या चोवीसचं तुम्हाला सांगतोय अजून मागे गेलो तर खूप गोष्टी खूप उदाहरण त्या ठिकाणी द्यायसारखी आहेत यांना हे माहित नाही काय की त्या ठिकाणी ट्रान्सलेटर असतात हेडफोन असतात तुम्ही जे बटन दावाल त्या भाषेतलं तुम्हाला ट्रान्सलेशन तुम्हाल जे आहे ते ऐकण्याची सुविधा त्या ठिकाणी आहे भाषा म्हणजे काही सर्वस्व नाहीये एवढंच कशाला थोडा आणखी माग जाऊन सांगतो या महाराष्ट्राचं ज्यांनी जवळपास तीन ते चार वेळा मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व केलं ते स्वर्गीय आदरणीय वसंतदादा पाटील वसंतदादा पाटलांचं शिक्षण किती होतं आपल्या सगळं म्हणजे अल्प शिक्षण त्यांचं होतं ते काय कॉन्व्हेंटमध्ये नव्हते ना ते काय न्यूरो सर्जन होते का परंतु महाराष्ट्रामध्ये अत्यंत अमूल अग्र पद्धतीचे चांगले निर्णय घेण्याचं काम त्या ठिकाणी वसंतदादांनी केलं त्याचबरोबर तुला जर जुना काळात सांगायचं असेल तर तुम्हाला काही उदाहरण नक्की सांगली वसंतांच्या कामाची की पाणी आरवा पाणी जिरवाचं जे सूत्र होतं ग्रामीण भागातलं अत्यंत महत्वाचं की ज्याने शेतीला सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलं ते सूत्र जर व्यापक पातळीवरती राणचं काम कोणी केलं असेल तर ते वसंतदा पाटलांनी केलेलं आहे एवढंच नाही तर त्या काळामध्ये त्यांनी वैद्यकीय महाविद्यालय असतील अभियांत्रिकी महाविद्यालय असतील तंत्रज्ञेत्यांची विद्यालय त्या ठिकाणी असतील या सगळ्यांना विना अनुदानित तत्वावरती त्या ठिकाणी कर सुरू करण्यासाठीचा पुढाकार घेतला आणि महाराष्ट्रामध्ये क्रांती झाली त्या ठिकाणी शिक्षणाच्या मोठमोठ्या संस्था उभ्या हो राहायला लागल्या लाग। शिक्षणाचं जाळ त्या ठिकाणी निर्माण झालं आणि अनेक त्या ठिकाणी शिक्षणाची त्यावडा खुली झाली उच्च शिक्षण त्या ठिकाणी मिळायला लागलं पूर्ण डॉक्टर झाली इंजिनियर झाली शेती आधुनिक पद्धतीने करायला लागली एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी त्यांनी दांडेकरांची अर्थतंत्र दांडेकरांची समिती तयार नेमली त्या समितीने काय काम केलं की जो काही समतोल विकास महाराष्ट्राचा झाला पाहिजे या संदर्भातला विचार मांडला आणि मराठवाडा विदर्भाच्या विकासाच्या अनुशेषाबद्दल बॅकलॉग बद्दल ती जी काही टर्म पुढे आली ती वसंतदादांच्या कारकिर्दीच्या काळामध्ये पुढे आली मला यांना विचारायचंय का वसंतदादांना इंग्रजी येत होतं का वसंतदादांना हिंदी येत होतं का काय हडलं त्याच्या वाचून त्याच्या निलेश टेंना याच्यामध्ये बोलायला असं आव्हान तुम्ही जे देते ना अशा पद्धतीनं खिजवण्याचं काम करू नका तुम्ही जर त्यांना खिजवाल जो पोट देखील लोकांची कामं करतो तर लक्षात ठेवा घोडा मैदान लांब नाही जनता मतदार राजा तुम्हाला त्या ठिकाणी खिजवण्याचं काम इगमच्या माध्यमातून करणार आहे एवढी मस्ती आणि एवढा त्या ठिकाणी अहंकार जो आहे तो असं काहीच कारण नाही ज्याने ज्याने अहंकार केला त्याचा त्याचा शेवट काय झाला हे या देशामध्ये शिख उधारण त्या ठिकाणी आहे बातम्यांसाठी ई नवामाडा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवर प्रेस करा